संभाजीनगर अपहरण प्रकरण कार अपघातामुळे जालन्यात उघडकीस, अपहरण झालेल्या चिमुकल्याचा शोध पोलिसांनी लावत त्याला सुखरूप पालकांच्या केलंय स्वाधीन. शहरातील नामांकित बिल्डरच्या मुलाचं दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी मंगळवारी रात्री अपहरण करण्यात आलेल्या चिमुकल्या मुलाचं अपहरण करणाऱ्यांना उचलण्यात पोलिसांना यश आलंय. विशेष म्हणजे चिमुकला मुलगा अपहरण करण्यात आलेल्या कारचा अपघात झाल्यामुळे तो सापडलाय. शहरातील नामांकित बिल्डरच्या मुलाचं दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी मंगळवारी रात्री अपहरण करण्यात आल्याचं समोर आलं होतं. घरापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावरील सेंट्रल मॉलमधून या मुलाचं अपहरण झालं होतं. जेवल्यानंतर वडील आणि मुलगा फिरण्यासाठी घराबाहेर पडले होते. वडील पुढे चालत असताना मुलगा सायकलवरती मागे होता. दरम्यान याचवेळी काळ्या रंगाची चारचाकी आली आणि मुलाच्या वडिलांसमोर त्याला उचलून नेलं. ही घटना मंगळवारी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटाला सिडको एन फोरमध्ये घडली. दरम्यान अपहरण झालेल्या मुलाचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. जालना जिल्ह्यातील ब्रह्मपुरी गावातूनच मुलाचं अपहरण करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चिमुकल्या मुलाचं अपहरण करणाऱ्याला उचलण्यात पोलिसांना यश आलंय. विशेष म्हणजे चिमुकला मुलगा अपहरण करण्यात आलेला कारचा अपघात झाल्यामुळे सापडलाय. संभाजीनगर शहरातून ज्या गाडीतून मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं त्या गाडीचा जालना जिल्ह्यातील भोकरदनजवळ अपघात झाला. त्यामुळे अपहरण प्रकरणातील आरोपी सापडले आहेत. अपघात झाल्यामुळे आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान या चार आरोपींना संभाजीनगरकडे रवाना करण्यात आलं असून मुलगाही सुखरूप आहे. या प्रकरणी पोलीस आयुक्तांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती सुद्धा दिली. तर जालना पोलिसांनी केलेल्या या कारवाईबाबत जालना पोलीस उपअधीक्षक यांनी एडीएनसोबत बोलताना अधिक माहिती दिली.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका सात वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही दोन कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णनशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जो जालना पोलिसाला भेटले आहेत ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्यांची पोलिसांनी सोबत वर्क करून लवकर याच्यामध्ये आम्हाला ब्रेक थ्रू भेटलेला आहे.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला.
आता ते आम्हाला अजून बघावं लागतं ना, जस्ट तो रिकवर झाला आहे, त्याची सगळं मेडिकल वगैरे बातमी होती.
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे. ते क्राईम हा ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूचा एरिया आहे, सापडला आहे.
ब्रह्मपुरी शिवार. शिवार.
तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीसला आम्हाला हँडओव्हर करू, ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी चार आरोपी वाटत आहे, पण अजून वाढू शकतात.
अच्छा, ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या याच्यामध्ये?
एक जखमी होता आणि एक त्याच शिवारात, ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सी सिटी पोलिसांच्या ताब्यात देऊ.
आपल्याला माहिती आहे की काल आपल्या शहरामध्ये साधारणतः पावणे नऊच्या सुमारास
बरोबर आहे ना?
पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एन फोरला सुनील भाऊसाहेब तुपे यांचा मुलगा चैतन्य तुपे याचं एका मारुती बलोने गाडीमध्ये अपहरण करण्यात आलेलं होतं.
ॲप ॲप चालू करो पहिला ओरिएंटेशन.
अपहरण केल्यानंतर त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दिलेली होती. पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना त्याची कल्पना दिली आणि मी नुकताच घरी गेलेलो होतो. माझे अधिकारी पण त्यावेळी माझ्या कार्यालयात उशिरापर्यंत होते आणि मी सगळ्या अधिकाऱ्यांना कार्यालयात बोलवून घेतलं. गेल्या तीन दिवसापासून आपल्याला माहिती आहे की आमच्याकडे नार्कोटिक्सचा मोठ्या प्रमाणात ड्राईव्ह अँटी नार्कोटिक्सच्या संदर्भात घेत घेण्यात तो चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व पोलीस स्टेशनच्या डिटेक्शनच्या ब्रांचेसचे अधिकारी आणि सर्व अंमलदार या ठिकाणी आम्ही एकत्रित केलेले आहेत आणि त्याची प्रभावी कारवाई आपल्याकडे शहरामध्ये चालू आहे. आरोपी दोन ते तीन आहेत आणि त्यांनी ज्यावेळी चैतन्य बाहेर सायकलवरती वडिलांबरोबर फिरत होता त्यावेळी त्याचं अपहरण करून गाडीमध्ये घालून त्याला घेऊन गेलेले आहेत. आमच्याकडे ट्रिपल सीमध्ये आपल्या स्मार्ट टी व्हीचे स्मार्ट कॅमेराचे आपले सर्व सिस्टीम आहे, त्या अनुषंगाने आम्ही सर्व पडताळणी चालू केली. शहरात आम्ही सर्व अधिकाऱ्यांनी ताबडतोब नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं. आमचे ट्रॅफिकचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, सर्व D C P, A C P, सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॅफिक ब्रँच, त्यानंतर A T B, A T C आणि सर्व ब्रांचेस सर्व रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. आणि सर्वांची म्हणजे आमच्या आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्तापासून तो खालच्या आमच्या कॉन्स्टेबल अंमलदारापर्यंत शंभर टक्के अधिकारी आणि जवान सगळे रस्त्यावरती होते. आर सी पीचा देखील आम्ही त्याच्यामध्ये वापरण्यात करण्यात केला करण्यात आला आणि त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू झाला. साधारणतः एक तासाभराने गुन्हेगारांनी दोन लाख कोटी रुपयाची खंडणी मागण्याकरता फोन केला त्यांच्या मोबाईलवरती, कारण की चैतन्याला घरात त्याचे वडील, त्याचे आजोबा आणि त्याच्या आईचा नंबर पाठ होता. आणि त्याच्यानंतर फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोन दिवसानंतर, त्यांनी हिंदीत भाष्य भाष्य केलेलं होतं की दोन कोटी रुपये आपण आम्हाला द्यावे आणि तुम्हाला दोन दिवसानंतर चैतन्य मिळेल अशा प्रकारे. आणि जी प्राथमिक माहिती होती त्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी तपास सुरू केलेला होता. मी सर्व आपल्या नांदेड रेंजपासून नाशिक रेंज, त्याचबरोबर आपल्या विदर्भातील रेंजच्या सर्व आय जींशी मी बोललेलो होतो. जवळपास पंधरा ते वीस जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी मी स्वतः वैयक्तिकरित्या संपर्क साधलेला होता. चैतन्याचे वडील आहेत आणि इतर नातेवाईक यांच्याबरोबर ते आम्ही सी पी ऑफिसमध्ये बऱ्यापैकी माहिती घेऊन की आमच्या गाडीचं वर्णन, चैतन्याचं वर्णन, त्याचे फोटो आम्ही सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि सर्व ठिकाणी त्वरित पाठवलेले होते. आणि जास्तीत जास्त प्रयत्न चाललेला होता की चैतन्याला लवकरात लवकर आपण कसा त्या आरोपींच्याकडून त्याची सुटका करून घेण्यात येईल. या अनुषंगाने रात्रीच्या वेळी त्या आरोपी जात असताना त्यांचा जवळपास दोन अडीचच्या सुमारास भोकरदाच्या इथे एक अपघात झाला आणि आम्हाला रात्री ती माहिती मिळाली सकाळ पहाटेच्या सुमारास. त्यावेळी आमचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी त्वरित आम्ही रवाना केले आणि कारण की स्थानिक पोलीस स्टेशनला देखील आम्ही अलर्ट केलेलं होतं तिकडे आणि तो एक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला होता. बाकीचे आरोपी तिथून चैतन्याला घेऊन पळून गेलेले होते. त्यावरती जो काही माहिती होती, कारण की तो जखमी होतो, तो काही विशेष माहिती पुरवत नव्हता, तरी देखील बाकीची जी काही प्राथमिक माहिती होती त्याच्यावरती आमच्या क्राईम ब्रँचचे P I Gurme, anti नार्कोटिक्सच्या P I Bagode, त्याचबरोबर आमचे सर्व इतर अधिकारी यांनी त्वरेने कारवाई करून आज जवळपास अजून चोवीस तास देखील घटनेला व्हायचे आहेत, परंतु त्याच्यापूर्वी आम्ही पाच आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. पहिला आरोपी हर्षल पंधरा पंढरीनाथ शेवत्रे, वय एकवीस आहे, हा राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. दुसरा आरोपी आहे जीवन नारायण शेवत्रे, वय सव्वीस, राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. तिसरा आरोपी आहे प्रणव समाधान शेवत्रे, वय एकोणीस, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जालना. हा इंज्युर्ड होता त्याच्यामध्ये अपघातामध्ये. शिवराज उर्फ बंटी विलास गायकवाड, वय वर्ष वीस, आळंद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. पाचवा आरोपी आहे कृष्णा संतोष पठाडे, वय वीस, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. हे सगळे आरोपी हे जालना जिल्ह्यातले आहेत. प्राथमिक माहिती त्यांच्यावरती काही क्रिमिनल रेकॉर्डचे नाही आहे. त्यातले काही आरोपी, एक आरोपी हा टी व्ही सेंटरला इथे आपल्याकडं स्पर्धा परीक्षेची तयारी देखील करण्यात करता आलेला होता, अशी पण प्राथमिक माहिती आहे. बिहारच्या एका व्यक्तीची देखील यामध्ये त्यांनी मदत घेतलेली होती आणि त्यांनी वेपन देखील या गुन्ह्यामध्ये एक त्यांच्याकडं आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळं जो सहावा आरोपी आहे त्याच्याबद्दल देखील आमचा तपास चालू आहे. त्याची माहिती आमच्याकडे डिटेल आहेत आणि वेपनचा देखील आमचा शोध चालू आहे. अशा प्रकारे आतापर्यंत एकूण सहा पाच आरोपी, याच्यात सहा आरोपी निष्पन्न झालेले आहेत. पाच आरोपी हे आपल्या ताब्यामध्ये आलेले आहेत. माहिती मिळाल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळी चैतन्य हा जो जो आरोपी मिळत होते, जवळपास आपण चार आरोपी घेतल्यानंतर देखील चैतन्य मिळाले नव्हता. शेवटी एका आरोपीसोबत कोणत्या एका माहिती मिळालेली होती की एका शेतामध्ये हे लपून बसलेले आहेत एका ठिकाणी. आमचे अधिकारी त्या ठिकाणी व्यवस्थित योग्य पद्धतीने पोचले आणि त्यांच्यावरती झडप घालून त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि चैतन्याची सुटका करून घेतलेली आहे. चैतन्याला विश्वास वाटावा म्हणून त्यांनी त्याला विश्वासात घेऊन त्वरित त्याच्या वडिलांशी त्यांचं बोलणं देखील करून दिलेलं आहे. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आमचे जवळपास तीस अधिकारी, एकशे पन्नास अंमलदार आणि यांची आम्ही वीस पथकं काल रात्री तयार केलेली होती की जी जालना जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त आरोपीच्या शोधाकरता कार्यरत होती. याच्यामध्ये प्रामुख्याने या व्यतिरिक्त सर्व आमचे D C P, A C P, P I त्यांच्या पद्धतीने शहरातील जे काही गुन्हेगार आहेत, क्रिमिनल्स आहेत, त्यांचा देखील शोध आणि त्याच्या मागावरती होते. या सर्व कारवाईमध्ये आमचे प्रामुख्याने पी I crime ब्रँचचे संदीप गुरमे, अँटी नार्कोटिक्स सेलचे पी गीता बागवडे, त्याचबरोबर A A P I Vinayak Shelke, A A P I Mahadung Mahadunge, Kadir Deshmukh, P S I Vishal Bodke, P S I Sandeep Solanki, P S I Sandeep Shinde, P S I Pravin Wagh, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे देखील डी बीचे काही अधिकारी आमचे या ठिकाणी त्या निमित्त आले होते. त्याच्यामध्ये Arjun P S I Arjun Kadam, Pramod Devkate, Ganesh Kedar यांच्यासोबतचे अंमलदार या सगळ्यांनी ह्याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आहे.